नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
vaktrutva व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये मी स्नेहा सार्वे छत्रपती शिवाजी महाराजांवर दोन शब्द सांगणार आहे. घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला, अरे घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. रयतेचा राजा, आदर्श राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान असलेले अध्यक्ष म्हणून लाभलेले श्री माननीय सिंगनजुडे सर आणि सूत्रसंचालनाचा पाया हाती घेणारी सेजल बावनथडे आणि विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्रीच्या पारींनाही घाम फुटेल, झाडे झुडपे ही शहारतील. अरे सह्याद्रीच्या पारींनाही घाम फुटेल, झाडे झुडपे ही शहारतील आणि विशाल नद्यांनाही झुकावं लागेल, असे रयतेचे राजे, लोककल्याणकारी, बहुजनांचा कैवारी शिव छत्रपती शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी 1630 ला अचानक शिवनेरी किल्ल्यावर तोफांचा गडगडाट झाला. जिकडे तिकडे सनई चौघडे वाजू लागले, आनंदाची वार्ता पसरू लागली. म्हणजेच पोटीस एक तेजस्वी सूर्याची किरण जन्मास आला, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. धन्य ते जिजाऊ माता, तिच्या हातात पाळण्याची दोरी आणि ती देशाचा उद्धार करी. धन्य ती जिजाऊ माता, तिच्या हातात पाळण्याची दोरी आणि ती देशाचा उद्धार करी. त्या माऊलीनं त्या शिवबाला घडवलं, वाढवलं आणि ज्ञानाचे ज्ञान अमृत पाजला. म्हणून आज आपण आपल्या शाळेमध्ये शिवजयंती साजरी करत आहोत. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, रुद्राचा तो अवतार, वाघाचा तो ठसा होता. अरे रुद्राचा तो अवतार, वाघाचा तो ठसा होता. विचारा त्या दऱ्याखोऱ्यांना आणि विचारा त्या सह्याद्रींना की माझ्या शिवबा राजा कसा होता, माझ्या शिवबा राजा कसा होता. एवढे बोलून मी आपले दोन शब्द बंद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.